नमस्कार मित्रांनो, चक्रवाढ व्याज चक्रवाढ व्याज चक्रवाढ व्याज सुरू आहे आपलं. आठ लेक्चर झाले, लेक्चर नंबर नऊ अँड प्रॉबेबली शेवटचं लेक्चर बरं का. चक्रवाढ व्याज आठ लेक्चर्समध्ये मी तुम्हाला सर्व चक्रवाढ व्याजाची माहिती तर देऊन दिलेली आहे. आज हे शेवटचे लेक्चर्स आणि याला नाव दिलंय मी इतर महत्त्वाचे प्रश्न, अदर इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. पुन्हा जे काही आपण कॉन्सेप्ट शिकलो आहे त्याच्याशिवाय पुन्हा काही प्रश्न असतात, त्याला कसं सॉल्व्ह करायचं असतं. तर महत्त्वाचे प्रश्न आहेत की तुम्हाला सरळ व्याज दिलेला असतो काहीतरी मुद्दलाचा आणि काहीतरी ड्युरेशनमध्ये, त्याच्यानुसार चक्रवाढ व्याज काढा असं बोलताय की इथे प्रश्न बघा, एकोणीस हजार आठशे रुपयाचे तीन वर्षात सरळ व्याजाने सात हजार एकशे अठ्ठावीस रुपये सरळ व्याज येत असेल तर तर त्याच व्याजदराने, आता व्याजदर इथे दिलेला नाहीये प्रश्नामध्ये, आपल्याला व्याजदर काढावा लागेल. त्याच व्याजदराने त्याच कालावधीसाठी, त्याच कालावधीसाठी म्हणजे किती वर्षासाठी, तीन वर्षासाठी, आणि त्याच रकमेचे म्हणजे या एकोणीस हजार आठशेचे चक्रवाढ व्याज किती असा प्रश्न विचारला जातो खूप साऱ्या परीक्षांमध्ये. आपल्याला यामध्ये चक्रवाढ व्याज काढण्यासाठी तुम्हाला व्याजदर काढावा लागेल जो इथे दिलेला नाही आहे. तर सर्वात आधी सरळ व्याजानुसार व्याजदर काढूया. सरळ व्याज आपले लेक्चर झालेले आहेत, शिकलेले आहे. सरळ व्याज म्हणजे पीटीआर, पीटीआर मध्ये पीटीआर मध्ये सरळ व्याज मिळते त्याला सात हजार एकशे अठ्ठावीस, राईट. आणि पर्सेंटनुसार तीन वर्षामध्ये मिळतोय तर एकशे अठ्ठ्याण्णवच्या पर्सेंटेजचे दोन शून्य गेले म्हणजे एकशे अठ्ठ्याण्णव आणि तीन वर्षासाठी आहे गुणिला तीन, म्हणजे इथे मिळेल तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट, व्याजाचा दर मिळेल आपल्याला. आणि व्याजाचा दर जो मिळेल त्या व्याजाच्या दराने तीन वर्षाचे चक्रवाढ व्याज काढायचं आहे. हे सर्व आपण शिकून चुकलेलं आहे. आपण इथे अप्लाय करूया की रेट ऑफ इंटरेस्ट किती मिळतोय. तर वरची संख्या खालची संख्या बघा कशा कशाने भाग जातो कसोट्यानुसार, सात आणि दोन नऊ, एक आणि आठ नऊ, म्हणजे अकरा अकराने भाग जात आहे. अकरा एक अकरा, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी, राईट. अकराने इथे भाग दिला, अकरा सकम सहासष्ट, पाच शिल्लक, अकरा चौक चौवेचाळीस, आठ शिल्लक आणि अकरा आठ अठ्ठ्याऐंशी. अठराने याला जर आपण भाग दिला तर अठरा चौक अठरा चौक तर होणार नाही, अठरा त्रिक चौपन्न, दहा शिल्लक, अठरा सकम एकशे आठ, आणि या तीन या छत्तीस ला भाग दिला तर रेट ऑफ इंटरेस्ट बारा त्रिक छत्तीस, तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट मिळाला आहे बारा टक्के, राईट ना. सरळ व्याजामध्ये असंच काहीतरी आपण डिरेक्टली डिरेक्टली काढलंय. आणि तेच आता या बारा टक्क्यानुसार म्हणजे त्याच व्याज दराने त्याच कालावधीसाठी म्हणजे किती वर्षासाठी, तीन वर्षासाठी तुम्हाला त्याच रकमेचे म्हणजे या एकोणीस हजार आठशेचे चक्रवाढ व्याज काढायचं आहे. तर तीन वर्षाची पद्धत, तीन वर्षाची पद्धत म्हणजे घन पद्धत. घन पद्धत म्हणजे या रेट ऑफ इंटरेस्टचा घन लिहूया, that is सतराशे अठ्ठावीस राईट ना. बाराचा घन सतराशे अठ्ठावीस. मग बाराचा वर्ग आणि त्याची तिप्पट, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस आणि त्याची तिप्पट म्हणजे चारशे बत्तीस. चारशे बत्तीस ला जोडूया दोन शून्य, बाराची तिप्पट घेऊया छत्तीस, त्याला जोडूया चार शून्य, यांची करूया बेरीज आठ दोन नऊ चार शून्य चार. हे बेरीज, याला मुद्दलाने गुणाकार करूया one nine eight double zero one nine eight double zero, right. चला यांचा गुणाकार जर केला तर गुणाकार जर केला तर हा चार एक होत आहे चार, शून्य आणि छत्तीस म्हणजे छत्तीस, पहिले तीन आठ चौक बत्तीस आणि चार हा झालाय तुमचा अगेन छत्तीस, मधले तीन नऊ एक नऊ शून्य, नऊ चौक छत्तीस, छत्तीस आणि नऊ झालाय पंचेचाळीस, हे तीन दोन आणि बत्तीस, बत्तीस आणि दोन चौतीस, राईट ना. चौतीस अधिक एक्क्याऐंशी, चौतीस अधिक एक्क्याऐंशी म्हणजे एकशे पंधरा, समोरचे दोन आठ एक आठ, नऊ आठ बहात्तर, बहात्तर अधिक आठ झाले ऐंशी, ऐंशी अधिक अठरा अठ्ठ्याण्णव, शेवटचे दोन, शेवटचे दोन आठ नऊ बहात्तर आणि सोळा अठ्ठ्याऐंशी, शेवटचा एक आठ आठ चौसष्ट, राईट. आणि समोर जोडून देऊया दोन शून्य, गुणाकार आपण शिकलेला आहे त्याच्यानुसार अप्लाय करूया. तर गुणाकार आला याचा शून्य शून्य चार, आठ आणि सहा चौदा, एक शिल्लक सोळा आणि एक सतरा, एक शिल्लक पंधरा, एक शिल्लक अकरा आणि सहा सतरा, राईट, एक शिल्लक दहा आणि एक अकरा, एक शिल्लक दहा, एक शिल्लक आठ. आणि आलेल्या या गुणाकाराला चार अंकांच्या पूर्वी सॉरी सहा अंकांच्या पूर्वी डेसिमल पॉइंट देऊया. सहा अंकांच्या पूर्वी डेसिमल पॉइंट आलेल्या या गुणाकाराला एक दोन तीन चार पाच सहा तो इथे येईल. म्हणजे तुमचं चक्रवाढ व्याज तयार व्हायला पाहिजे eight zero one seven five seven four four असं कुठे मिळतं का बघा. Eight zero one seven five seven four four ते मिळतंय तुम्हाला ऑप्शन नंबर सेकंडला, ऑप्शन नंबर सेकंडला मिळतंय, म्हणजे तेच तुमचं उत्तर असायला पाहिजे, राईट. या पद्धती आपण सर्व मागच्या आठ लेक्चर्समध्ये तुम्हाला मी कव्हर करून दिलेले आहेत, त्याचा वापर तुम्हाला करता आला पाहिजे. बट इनफॅक्ट इनफॅक्ट याला पण वापर करण्याची गरज पडत नाही जर तुम्हाला सीड अप्लाय करता येत असेल तर. सीड अप्लाय जर करता येत असेल तर आपला रेट ऑफ इंटरेस्ट तयार झालाय बारा, रेट ऑफ इंटरेस्ट आपला तयार झालेला आहे बारा. तर या बारा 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 म्हणजे एक अधिक दोन किती झाले, हा सीड सीड किती झालाय तीन, राईट. तीनचा घन घेऊया, तीनचा घन सत्तावीस, सत्तावीस म्हणजे किती शून्य, सत्तावीस म्हणजे दोन आणि सात नऊ, नऊ म्हणजे शून्य. तीनचा वर्ग करू नऊ आणि त्याची तिप्पट करू तर ती पण सत्तावीस होते, ती पण शून्य, राईट. मग तीनची तिप्पट केली तर नऊ होत आहे, ती पण शून्य होते आहे, यांची बेरीज करू जी येते शून्य, आणि शून्याने याचा सीड तयार करू नऊ कटले आता आठ आणि एक नऊ, शून्य गुणिला शून्य म्हणजे तुमचा सीड तयार व्हायला पाहिजे शून्य. तर ही पद्धत न वापरता सरळ सीड पद्धत वापरा, सीट पद्धत वापरा आणि शून्य ऑप्शन मध्ये कुठे मिळतं त्याला बघा, शून्य कुठे मिळतं ऑप्शन मध्ये त्याला बघूया. चला हा नऊ कटलाय, राईट. पुन्हा कुठे नऊ कटतात का बघा, तर जर बघा नऊ किंवा अठरा पण कट होत असतील, अठरा पण कट होत असतील तरी आपल्याला करता येईल. बघा आठ आणि सहा चौदा आणि चार अठरा कट झाले आहेत. पुन्हा नऊ किंवा अठरा कट होतात का, तर नाही होत, होत आहेत बघा आठ आणि तीन, आठ आणि तीन अकरा आणि सात अठरा, सीट किती तयार झाला याचा चार, याचा सीट किती तयार झाला चार. आपल्याला सीट किती पाहिजे शून्य, तर चार उत्तर हे होणार नाही. चला याचा सीट तयार करून बघा, आठ आणि एक नऊ कटलाय, पुन्हा कुठे नऊ कटतात का बघा, पाच आणि चार नऊ कटलाय, पुन्हा सात आणि सात चौदा आणि चार अठरा सर्वच कटले आहे, तर याचा सीट तयार झालाय शून्य. आपल्याला सीट पाहिजे होता शून्य, म्हणजे ऑप्शन नंबर सेकंड आपलं उत्तर होईल. अशी पद्धत वापरण्याची गरज सुद्धा पडणार नाही. तरी मी तुम्हाला हे शिकवलंय बरं का, तीन टर्मचं क्यूब घ्या, स्क्वेअरची तिप्पट करा, त्याची तिप्पट करा आणि आणि मुद्दलासोबत गुणाकार करा, तुमचा कंपाऊंड इंटरेस्ट जनरेट होतो, राईट. चला या प्रश्नाचं उत्तर तर मिळालं आहे तुम्हाला ऑप्शन नंबर सेकंड. सेम असाच आपल्याला याच टाईपचे चारही प्रश्न घेणे आहेत, चार प्रश्न घेऊन येतोय इथे, राईट. म्हणजे आज आज तुमच्या आपल्या ऍपमधला जो चक्रवाढ व्याजाचा पार्ट आहे तो संपतोय बरं का. त्यानंतर आपण दुसरा कुठला तरी टॉपिक सुरू करूया. चला इथे चौऱ्याऐंशी हजार रुपयाचे तीन वर्षाचे सरळ व्याज तीस हजार दोनशे चाळीस, तीस हजार दोनशे चाळीस हे चौऱ्याऐंशी हजार रुपयाचे म्हणजे पर्सेंटेजचे दोन झिरो कट केले तर आठशे चाळीस आणि किती वर्षासाठी आहे तीन वर्षासाठी, याच्याने भाग देऊया म्हणजे काय मिळतोय आपल्याला व्याजाचा दर, रेट ऑफ इंटरेस्ट. आणि मग प्रश्न तोच विचारलाय अगेन की तर त्याच किमतीवर, त्याच किमतीवर म्हणजे चौऱ्याऐंशी हजार वर त्याच कालावधीसाठी म्हणजे तीन वर्षासाठी त्याच व्याजदराने, जो आता इथे आपण काढूया व्याजदर, चक्रवाढ व्याज काढायचं आहे. चला हा शून्य आणि शून्य कट करा, पुन्हा कशा कशाने भाग जातो, बारी साती चौऱ्याऐंशी, राईट. बारा इथे भाग द्या, बारा दुने चोवीस, सहा शिल्लक बारा पंचे साठ, दोन शिल्लक बारा दुने चोवीस, सातने पुन्हा भाग जातो का बघा, यस जातोय, सात त्रिक एकवीस, चार शिल्लक सात सकम बेचाळीस, या तीनने या छत्तीस ला भाग दिला तर पुन्हा तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट मिळाला आहे बारा टक्के, पुन्हा तुम्हाला बारा टक्के रेट ऑफ इंटरेस्ट मिळाला आहे. तर बारा टक्क्यानुसार तुमचा सीट शून्यच असायला पाहिजे, जसं मगाशी आपण केला होता शून्यच तयार होईल. बट बट आपल्या क्यूब मेथडने काढू. पुन्हा बाराचा घन सतराशे अठ्ठावीस, सतराशे अठ्ठावीस, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस आणि त्याची तिप्पट म्हणजे चारशे बत्तीस, त्याला जोडूया दोन शून्य, बाराची तिप्पट छत्तीस, याला जोडूया चार शून्य. आपल्या चक्रवाढ व्याजाची पद्धत क्यूबवाली, राईट ना, भरपूर प्रॅक्टिस तुम्ही केलेली आहे, I am damn sure. तर चक्रवाढ व्याजावर आला की याच पद्धतीने करणे आहे. हा आठ दोन नऊ यांची बेरीज करतोय आपण, चार शून्य चार गुणिला गुणीला करायचं आहे मुद्दल तो आहे चौऱ्याऐंशी हजार. बरं, या गुणाकारांची पण प्रॅक्टिस तुम्हाला तुमच्या लेक्चर्समध्ये, बेसिकच्या लेक्चर्समध्ये दिलेली आहे की फास्ट गुणाकार कसे केले जातात. चला यांचा गुणाकार करू. आठ चौक झालाय बत्तीस, राईट. शून्य आणि सोळा म्हणजे सोळा, दोन दोन अंक पकडा, बत्तीस अधिक शून्य म्हणजे बत्तीस, दोन अंक पकडा बहात्तर, बहात्तर आणि सोळा म्हणजे अठ्ठ्याऐंशी, समोरचे दोन अंक नऊ चौक छत्तीस आणि आठ दुने सोळा म्हणजे बावन्न, शेवटचे दोन चौसष्ट आणि आठ, चौसष्ट आणि आठ बहात्तर आणि आठी आठी सॉरी आठ चौक बत्तीस आलाय. आणि हे तीन शून्य जोडून देऊया इथे. करा फायनल काय, फायनली काय मिळते यांची बेरीज, तर यांची बेरीज बघा शून्य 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 हा दोन दोन हा झालाय पाच, सात आणि दोन नऊ, आठ आणि पाच तेरा, तेरा म्हणजे एक शिल्लक इथे एक, हा होत आहे शून्य, इथे एक शिल्लक चार आणि तीन. आणि सहा अंकांच्या पूर्वी आपण याला देतो डेसिमल पॉइंट, एक दोन तीन चार पाच सहा, म्हणजे तुमचा चक्रवाढ व्याज व्हायला पाहिजे थ्री फोर झिरो वन, असं कुठे मिळतं का? Three four zero one three, three four zero one three nine five two, nine five two, yes तुम्हाला कुठे मिळते आहे? Option number D, option number लास्टला. तर हे व्हायला पाहिजे या प्रश्नाचं उत्तर. जर तुम्हाला सर्व कॉन्सेप्ट सर्व ट्रिक शिकवून दिलेले आहेत, डिपेंड करतं तुम्ही कशा पद्धतीने त्याला अप्लाय करता. मीन्स या पद्धतीने अप्लाय करता आला पाहिजे की प्रश्न दिसल्याबरोबर डिरेक्टली पेन चालायला पाहिजे, उत्तर लवकर मिळेल. किंवा अगेन किंवा अगेन हे जर करायचं नसेल तर तुमच्याकडे सीड आहे, सीड हा प्रत्येक वेळीस धावून येईलच तुमच्याकडे. तुमचा रेट ऑफ इंटरेस्ट आहे बारा टक्के, बारा म्हणजे एक अधिक दोन तीन, तर तीनचा घन घ्या शून्य, तीनचा वर्ग घ्या शून्य, तीनची तिप्पट घ्या शून्य, तर यांची बेरीज केली तर शून्य येईल. गुणीला गुणीला आठ आणि चार बारा म्हणजे तीन, तीनने कुणाला पण गुण गुणाकार करा, तुमचा सीड तयार व्हायला पाहिजे शून्य. ऑप्शन मध्ये शोधा शून्य कुठे मिळतो आणि त्याला टिक करा. चला ऑप्शन नंबर वन बघू, शून्य मिळतो का? तर हा नऊ कटला, पाच आणि हा चार नऊ कटला, तीन अधिक दोन हा तयार होत आहे पाच. आपल्याला किती पाहिजे? शून्य. उत्तर होईल का? उत्तर होणार नाही. चला दुसऱ्याला चेक करूया. हा नऊ कटलाय, राईट, पाच आणि तीन आठ आणि एक नऊ कटलाय, तर तीन अधिक एक चार, चार आणि दोन सहा, हा किती तयार होत आहे? सहा. आपल्याला किती पाहिजे? शून्य. शून्य पाहिजे, उत्तर होणार नाही. चला तिसऱ्याला चेक करूया. हा नऊ कटलाय, पाच आणि हा चार नऊ कटलाय, पुन्हा तीन आणि दोन सहा, सॉरी तीन आणि दोन पाच, पाच अधिक दोन, पाच अधिक दोन होत आहे सात. आपल्याला सात पाहिजे का? नाही, आपल्याला शून्य पाहिजे आहे, तर उत्तर होणार नाही. याचा सीट तयार करून बघा शून्य मिळतो का? नऊ कटले, पाच आणि तीन आठ आणि एक नऊ कटले, तीन आणि चार सात, सात आणि दोन नऊ, नऊ नऊ कटले आहेत, काही शिल्लक राहिलेलं नाही, हा शून्य शिल्लक राहिलेला आहे. तुमच्या उत्तराचा सीट तयार होत आहे शून्य. प्रश्नाचा सीट जो तयार होतो तोच तुमच्या उत्तराचा सीट असायला पाहिजे. सीड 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 तुम्हाला बोललंय रक्ताच्या थेंबा थेंबा टाकून ठेवा त्याला. किचकटशे कॉम्प्लिकेटेडशे क्वेश्चन म्हणजे तुम्हाला ही पद्धत सुद्धा करण्याची गरज पडणार नाही, तसा सीडने ते उत्तर देतो, राईट. चला क्लिअर असेल, क्लिअर असेल. Next question number four, sorry question number three वर येऊ. पंचवीस हजार रुपयाचे तीन वर्षाचे सरळ व्याज सात हजार पाचशे रुपये होत असेल तर त्याच किमतीचे त्याच कालावधीसाठी त्याच व्याजदराने चक्रवाढ व्याज किती? अगेन तोच प्रश्न. आधी रेट ऑफ इंटरेस्ट सरळ व्याजचा जनरेट करा, किती मिळतोय त्याला सरळ व्याज सात हजार पाचशे, राईट. आणि शंभर टक्क्याचे दोन शून्य कट केले तर किती मिळतात ते दोनशे पन्नास गुणीला किती वर्षासाठी आहे तीन वर्षासाठी, शून्याने भाग द्या, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि तीस भागीला तीन म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट मिळाला तुम्हाला दहा टक्के, राईट. दहा टक्के रेट ऑफ इंटरेस्ट झालाय. आणि तीन वर्षासाठी या दहा टक्क्याने तीन वर्षासाठी याच रकमेचे आणि याच कालावधीसाठी चक्रवाढ व्याज काढायचे आहे. चक्रवाढ व्याज म्हणजे घन पद्धती. चला दहाचा घन करा, किती होत आहे दहाचा घन एक हजार, दहाचा वर्ग आणि त्याची तिप्पट, दहाचा वर्ग शंभर, त्याची तिप्पट तीनशे, त्याला दोन शून्य जोडू, दहाची तिप्पट तीस, त्याला चार शून्य जोडू, यांची करूया बेरीज three three one triple zero, गुणीला करायचं आहे मुद्दल, मुद्दल आहे पंचवीस हजार, राईट. यांचे one two three four five six सहा झिरो बाजूला काढून टाकलेत, पंचवीस एक पंचवीस, दोन शिल्लक, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि दोन सत्याहत्तर, सात शिल्लक, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि सात ब्याऐंशी, आणि सहा अंकाच्या पूर्वी एक दोन तीन चार पाच सहा तो डेसिमल पॉईंट देऊ, म्हणजे तुमच्या प्रश्नाचे उत्तर तयार व्हायला पाहिजे आठ हजार दोनशे पंच्याहत्तर हे असायला पाहिजे ऑप्शन नंबर सेकंड, राईट. खूप प्रॅक्टिस केलेली आहे, इन्स्टंट उत्तर तुम्हाला मिळेल. किंवा किंवा मी वारंवार बोलत आलोय, चक्रवाढ व्याज सीड अप्लाय होतो, तुमच्या रेट ऑफ इंटरेस्टचा सीड तयार झालाय एक, राईट. तर एकचा घन लिहा, एकचा घन एक, एकचा घन एक, एकचा वर्ग आणि त्याची तिप्पट, एकचा वर्ग एक आणि त्याची तिप्पट तीन, मग एकची तिप्पट तीन, त्यांची करा बेरीज, तीन आणि तीन सहा आणि एक सात, किती आली आहे सात. गुणीला करा मुद्दल, मुद्दल किती आहे पंचवीस हजार, पंचवीस हजार म्हणजे दोन अधिक पाच, दोन अधिक पाच सात, सात गुणीला सात केला तर साती साती एकोणपन्नास, एकोणपन्नास म्हणजे नऊ कट झाला, तुमचा सीट किती तयार होत आहे चार सीट तयार होत आहे. तुमचा सीट किती तयार होत आहे चार.
एकोणपन्नासचे नऊ कट होतील ना. सीट तयार झालाय चार. ऑप्शन मध्ये शोधा चार सीट कुठे मिळतं ते तुमच्या प्रश्नाचे उत्तर, म्हणजे ही सुद्धा पद्धत वापरण्याची गरज पडणार नाही. चला बघूया कुठे होत आहे. इथे सात अधिक सात चौदा, चौदा अधिक पाच एकोणावीस, एकोणावीस म्हणजे नऊ कट केला तर इथे तयार होत आहे एक सीट. आपल्याला किती पाहिजे? चार, म्हणजे प्रश्नाचे उत्तर होणार नाही. चला दुसऱ्या याच्यामध्ये बघा, हा सात आणि दोन नऊ कट केलाय, नऊ म्हणजे शून्य, आठ अधिक पाच तेरा, तेरा म्हणजे एक आणि तीन किती तयार होत आहे? चार. आपल्याला किती पाहिजे होता? चार. यस, मिळालाय ऑप्शन नंबर सेकंड मध्ये. गो विथ सीट. किचकट कॉम्प्लिकेटेड प्रश्न असतील सीट तुमचा सॉल्व्ह करून देईल. चला तिसऱ्याला पण चेक करून बघा मिळतो का. आठ आणि पाच तेरा, तेरा आणि दोन पंधरा, पंधरा आणि पाच वीस, वीस म्हणजे दोन, किंवा आठ आणि हे दहा अठरा कट करा, तसाही दोन मिळतोय, बट आपल्याला पाहिजे होता चार. ऑप्शन नंबर सी पण उत्तर होणार नाही, राईट. तर ऑप्शन नंबर बी तर उत्तर मिळून गेलेलं आहे आपल्याला सीट नुसारही आणि या पद्धतीनुसारही. चक्रवाढ व्याज काढता आले पाहिजे फास्ट. चला नेक्स्ट बघूया शेवटचं. अगेन सोळा हजार पाचशे रुपयाचे तीन वर्षाचे सरळ व्याज बोलताय पाच हजार नऊशे चाळीस, राईट. दोन शून्य कटले पर्सेंटेजचे, राहिला एकशे पासष्ट. किती वर्षासाठी आहे? तीन वर्षासाठी, गुणीला तीन म्हणजे काय मिळेल तुम्हाला? रेट ऑफ इंटरेस्ट कशाने भाग जातो बघा, अकराने जातो, अकराने जातो, अकरा एक अकरा, अकरा पाची पंचावन्न, अकराने इथे भाग द्या, अकरा पाची पंचावन्न, चार शिल्लक, अकरा चौक आणि शून्य. पंधराने इथे भाग जातो का बघा, पंधराने इथे भाग दिला तर पंधरा त्रिक पंचेचाळीस, नऊ शिल्लक, पंधरा सक नव्वद. छत्तीसला तीन ने भाग द्या, छत्तीसला तीन ने भाग दिला तर काय तयार झाला तुमचा? बारा. म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट असायला पाहिजे तुमचा बारा टक्के. आता बारा टक्के तयार होत असेल तर बारा म्हणजे एक अधिक तो दोन तीन, तर तीनचा घन शून्य, राईट ना. तीनचा घन शून्य, तीनचा वर्ग आणि त्याची तिप्पट शून्य, तीनची तिप्पट शून्य. आपण सरळ सीडने सॉल्व्ह करू. शून्य अधिक शून्य अधिक शून्य शून्य गुणिला एक आणि सहा, सात आणि पाच बारा, बारा म्हणजे तीन, शून्य गुणिला तीन म्हणजे शून्य. तुमच्या प्रश्नाचा सीट तयार झालाय शून्य, तुमच्या उत्तराचा सीट पण शून्य असायला पाहिजे. चला चेक करा कुठे मिळतोय शून्य, की आठ आणि एक नऊ कटलाय, राईट. सहा आणि सहा बारा, बारा आणि तीन पंधरा आणि एक सोळा आणि दोन अठरा पूर्ण कटले आहे. शून्य पहिल्याच ऑप्शन मध्ये मिळतोय. तुमच्या प्रश्नाचे उत्तर असायला पाहिजे six six eight one point three one two. पहिला शून्य मिळाला. चला दुसरे बघूया शून्य मिळतात का. हा नऊ कटलाय, सहा आणि दोन आठ आणि एक नऊ कटलाय, सात आणि दोन हे नऊ कटलाय, हा किती मिळतोय एक. आपल्याला किती पाहिजे शून्य, उत्तर होणार नाही. चला पुन्हा बघा, पाच आणि चार नऊ कटलाय, पुन्हा कुठे नऊ कटतात का, आठ आणि सहा चौदा, चौदा आणि चार अठरा कटलाय, काय शिल्लक राहिला इथे सात शिल्लक राहिलाय. आपल्याला पाहिजे शून्य, उत्तर होणार नाही. चला या ऑप्शन मध्ये बघा शून्य कटतो का बघा, सहा आणि तीन नऊ कटलेत, पुन्हा कुठे कटतोय का? अठरा कटतायत बघा, सात आणि सात चौदा आणि चार अठरा कट झाले आहेत. काय शिल्लक राहिलं तुमच्याकडे? पाच अधिक दोन, पाच अधिक दोन सात. तुमचा प्रश्नाचा सीट होता शून्य, तुमचा उत्तराचा सीट पण शून्यच असायला पाहिजे, सात चालणार नाही, जो तुम्हाला ऑप्शन नंबर वन मध्ये मिळतो, राईट. पार्ट नंबर नाईन होता बरं का चक्रवाढ व्याजाचा. तुम्हाला आठ पार्ट शिकवून चुकलेलो आहे, हा नववा पार्ट. इनफॅक्ट सर्व टाईपचे चक्रवाढ व्याज, त्याचे कॉन्सेप्ट, त्याचे ट्रिक्स हे सर्व काही शिकवून चुकलेलं आहे. आणि हा होता आज तुमचा नाईन पार्ट नंबर नाईन चक्रवाढ व्याजाचा. म्हणजे आज आपलं चक्रवाढ व्याज संपतं. काय काय संपवलं आपण? पर्सेंटेज संपवला, प्रॉफिट अँड लॉस संपवला, सिम्पल इंटरेस्ट संपवला आणि हा कंपाऊंड इंटरेस्ट, राईट. आता नेक्स्ट लेक्चर जे मिळतील ते नवीन टॉपिकला आपण डील करूया पुन्हा. I hope की हा इतर महत्त्वाचे प्रश्न शेवटचा पार्ट तुम्हाला नक्कीच समजला असेल. जर समजला असेल व्हिडिओ पुन्हा रिवाइंड करा आणि करून बघा तुम्ही, तुम्हाला करता आले पाहिजे असे प्रश्न थोड्याशा वरच्या लेवलच्या परीक्षांमध्ये पडतात आणि त्या तुम्हाला फेस करायचा आहे. Okay then all of you, चलो thank you, thank you so much. लवकरच नवीन व्हिडिओ तुम्हाला पुन्हा मिळेल. Thank you.